नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. अकिवाट बस्तवाड मार्गावर ओढ्याच्या पुरात ट्रॅक्टर उलटला, एकाचा मृत्यू, 6 जणांना वाचवण्यात यश, अजूनही 2 बेपत्ता. सांगलीत कृष्णा नदी इशारा पातळीला स्थिर, 2166 कुटुंबांचे पुन्हा स्थलांतर, जिल्ह्यातील 24 पूल, 12 बंधारे पाण्याखाली. लोकप्रतिनिधींना निवडणुकीत पाडा या जरांगे पाटलांच्या भूमिकेला आमचा पाठिंबा, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा टोला, आरक्षणाविषयी भूमिका न घेणाऱ्या नेत्यांना इशारा. आणि भर रस्त्यावर चालत्या बर्निंग इलेक्ट्रिक बाईकचा थरार, दुचाकी जळून खाक.